संभाजीराजे छत्रपतींचं चला शिवस्मारक शोधायला आंदोलन, गेटवे परिसरात कार्यकर्त्यांना अडवल्यानं एकच गोंधळ. माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी आज चला शिवस्मारक शोधायला हे आंदोलन छेडले. आज हे आंदोलन मुंबईतील गेटवे परिसरात सुरू झाले. माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांचा ताफा पोलिसांनी अडवला. कार्यकर्त्यांना अडवून धरल्याने एकच गोंधळ सुरू झाला. यावेळी संभाजीराजे छत्रपती आक्रमक झाल्याचं पाहायला मिळाले.
यावेळी पोलिसांनी काही कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले. यावेळी संभाजीराजे छत्रपती यांनी माझे कार्यकर्ते आरोपी नाहीत, त्यांना कुठेही न्यायचं नाही, त्यांना आत्ताच्या आत्ता खाली उतरवा असं सांगितलं. यानंतर पोलिसांनी त्यांना खाली उतरवलं. यावेळी संभाजीराजे यांनी कारमधून भाषण केलं. त्यांनी राज्य सरकारवर टीका केली. तुमचं केंद्रात सरकार आहे, तुमचं राज्यातही सरकार आहे, जलपूजन करूनही स्मारक का होत नाही, असा सवाल यावेळी संभाजीराजे छत्रपती यांनी केला. या पुतळ्यासाठी माझी यावेळी देवेंद्र फडणवीस, आताचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, महाविकास आघाडीतील सरकार काळातील मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनाही मी याबाबत प्रश्न केला होता. यावेळी त्यांनी कोर्टाचं कारण दिलं होतं, असंही संभाजीराजे छत्रपती म्हणाले. सरदार पटेलांचा पुतळा झाला पण शिवरायांचा पुतळा झाला नाही. केंद्रात आणि राज्यात भाजपचं सरकार आहे, मग स्मारक का होत नाही, असा सवालही संभाजीराजेंनी केला. पोलिसांची दडपशाही सुरू आहे असा आरोपही त्यांनी केला. शिवस्मारकासाठी समिती स्थापन केली होती, पण त्या समितीचं काय झालं याबाबत संभाजीराजेंनी प्रश्न उपस्थित केला आहे. समिती स्थापन झाली पण पुढे काय झालं याची कुणालाच माहिती नाही. सरकारला विचारलं तर कोर्टात विषय सुरू असल्याचं सांगत आहेत, असंही ते म्हणाले.
शब्द द्यायचा आहे. हा, मी जो काही निर्णय घेणार तो निर्णय सगळ्यांना लागू आहे. लागू आहे. मला मला पूर्ण कल्पना आहे, आपण पूर्ण महाराष्ट्रातून आलेले आहे, रात्रभर प्रवास करून आलेले आहे. नांदेडमधून आलेत, लातूरमधून आलेले आहेत, परभणीतनं लोक आलेत, नाशिकमधून लोक आलेले आहेत, पुण्यातून आलेले आहेत, बीडमधून आलेत. आम- आमच्या जरा कोल्हापूरमधून जरा कमी आले दिसतात. हा हा आहे आहे कोल्हापूरचे आहे. हा, जालना जालनाहून आले, बीडवरून आले, बरं धाराशिवरून आले, पूर्ण महाराष्ट्रातून लोक आले. तर आपला हेतू काय? पहिलं म्हणजे मुंबईत येणं गरजेचं होतं, आपण आलो. हं? दुसरं कोणाला असतं पोलिसांनी थांबवलं असतं, कारण का आपला हेतू प्रामाणिक होता. आपला हेतू शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या संदर्भात होता, म्हणून आपला प्रामाणिकपण होतं, म्हणून त्यांनी आपल्याला इथपर्यंत आणून दिलं.
आता त्यांनी नियमाचे मला थोड्या अटी सांगितलेल्या आहेत, नियमाचे ऍक्ट सांगितलेले आहेत की तिथं पाच माणसाच्या वर अशा वेळी अलाव करत नाहीत. त्याला सुरक्षेचे अनेक नियम आहेत. बोटी जाण्याचे असतील किंवा तिथं काही गडबड काय घोटाळा जर झाला तर त्याला सगळे जबाबदार आहेत. आपल्याला शेवटी हेतू काय की तुम्ही प्रतीक आहेत सगळ्यांचे, पण तेरा कोटीतल्या लोकांना हा विषय समजायला पाहिजे आणि म्हणून आपण सगळ्यांचं प्रतिनिधित्व करत आपण सगळे इथं आलोय. मी त्यातला एक भाग आहे आणि म्हणून मी दोन गोष्टी त्यांच्याकडनं घेतलेल्या आहेत. पाच लोकांनी काय आम्ही आज जाणार नाही. आमच्याकडे कमीत कमी पन्नास लोक तर पाहिजे. पन्नास लोक कोण निवडणार? मी जे दोन नावं सांगेन तेच निवडतील, पन्नास लोक ते येतील. बाकीच्यांनी सगळ्यांनी सगळ्यांना लाईव्ह दिसणार आहे तुम्हाला. बाकीच्यांना माझ्या एक मिनिट फेसबुक पेजवर माझा लाईव्ह असेल हा, किंवा आणि मला माहित नाही मीडियाचं, पण माझ्या फेसबुक पेजवर तर तुम्हाला सगळं म्हणजे जे काही टेलिकास्ट होईल तिथं ते सगळं तुम्हाला दिसेल. माझी विनंती राहणार, मुंबईत आपण आलोय, आपल्याला कुठे गालबोट लागतं का म्हणून, आणि गालबोट म्हणजे तो आपल्याला लागत नाहीये, ते शिवाजी महाराजांच्या प्रामाणिकपणे आपण या कामासाठी आलोय, म्हणून प्रामाणिकपणाने सांगितलं आपल्या बसायचं आझाद मैदानाला मुलं जाणार नाही. मग काय करायला त्याला मार्ग काय, पर्याय काय? तर एक लाईननी गाड्या लावायच्या, एक यू टर्न यू टर्न घेऊन सगळ्यांनी गाड्या लावायच्या आणि सगळ्यांनी आपल्या गाडीत बसा. नाही नाही एक मिनिट, वाटलं तर एसी लावा गाडीत, काय प्रॉब्लेम नाही, नवीन काळ आहे आता, गाडीत एसी असतो, गाडीत एसी लावा, शांतपणाने बसा. आणि जे पन्नास लोक मला वाटते एक अंकुश कदम, धनंजय जाधव, हा आणि कोण आहे, आणि माधवराव देऊस्कर, हा हा आपा असेच एक तिघा चौघा निर्णय घेतील. हे कोण चाळीस पन्नास लोक आहेत, हा मला धरून, हा नाही मलाच तुम्ही कार्यक्रम करा. तर ते एवढं शांत तुम्ही ऐकणार माझं सगळे? हात वर करा, महाराष्ट्राला आवाज हा ऐकणार आहे तुम्ही माझं? चला एकदा, चला एकदा, छत्रपती शिवाजी महाराज की. आणि मीडिया पहिला आम्हाला साहेब कुठे गेले मुंडेजी, कुठे मीडिया पहिला आम्हाला, नाहीतर हे आम्हाला बाहेर ठेवतील, आम्ही पन्नास जाऊ असं व्हायला नको. तर सगळे ऐकणार ना? शब्द दिला ना तुम्ही? तर तुम्ही स्वराज्य पक्षाच्या स्वराज्य प्रमुखाच्या आणि मीडियाने तुम्ही यायचं म्हणजे महाराष्ट्रात दाखवायला पाहिजे, नाहीतर तिथे उगाच आपला फेरफटका नको. तुम्ही तुम्ही शब्द स्वराज्य प्रमुखाला देत नाहीये, कोणाला देताय?
छत्रपती महाराजांना बोला, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज तुम आगे बढ़ो, छत्रपती संभाजी महाराज तुम आगे बढ़ो.
आता धनंजय नाही बघते.
आपलं राज्य जय स्वराज्य.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.